सध्या कांद्यानं चांगलेच भाव खाल्ले असल्याचं चित्र किरकोळ बाजारात बघायला आहे हेच चित्र आज धुळ्यातील प्रतापनाना महाले या खासगी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील बघायला मिळालं देखी किरकोळ बाजारामध्ये कांद्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमटलंय आज धुळ्यातील प्रतापनाना महाले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव प्रक्रिया पार पडली यामध्ये कांद्यानं अडतीसशे ते चार हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळवलाय सध्या कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय एकीकडे निसर्ग शेतकऱ्यांना साथ देत नसला तरी दुसरीकडे सरकार देखील शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष कांद्याला कमीत कमी पाच हजार शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आलं महाले खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही मागील चार वर्षापासून व्यवहार करत आहोत इथल्या शेतकऱ्यांना सगळ्यात सोयीचं मार्केट कुठलाही खर्च न घेता कुठलाही खर्च न घेता शेतकऱ्यांना पूर्ण पेमेंट दिलं जातं शेतकरी आमच्यावर खूप खुश आहेत आणि सरासरी इतर कोणत्याही मार्केटपेक्षा सरासरी मध्ये आमचं मार्केट शेतकऱ्यांना चांगला भाव देतो आजच्या तारखेत पस्तीसशे लावून तर बेचाळीसशे एक्केचाळीसशे पर्यंत बाजार आहेत तरी सदर शेतकऱ्यांनी आमच्यावर जे प्रेम दाखवलं आहे ते तसंच कंटिन्यू ठेवावं आणि जास्तीत जास्त लोकांनी माल आणावा मी विनोद सोमनाथ चौधरी प्रताप नाना माले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती मोराने धुळे मागच्या हप्त्यामध्ये कांद्याचे भाव तीन हजार पासून पस्तीसशे होते काही वेळेस पस्तीसशे तर चार हजार बेचाळीसशे त्रेचाळीसशे पण विकले गेले अचानक एक दिवस नाशिकवाल्यांनी फार खूप उचललं मार्केट चार हजार पासून पंचेसशे सकाळी उचललं आणि संध्याकाळी डायरेक्ट तेच मार्केट तीन हजार पासून पस्तीसशे करून टाकलं त्याच्यामुळे बरेच व्यापाऱ्यांना धोका होतो शेतकऱ्यांचा फायदा होतोय ती आनंदाची गोष्ट आहे आजही पावसामुळे आवक कमी येते सगळ्या मार्केटांमध्ये नाशिक जिल्हा असो बाकीच्या ठिकाणी असो आवक फार कमी आहे कांद्याचे भाव आज आमच्याकडे निघालेले आहेत अडतीसशे पासून चार हजारापर्यंत देवाकृपेने सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे यावर्षी पाणी भरपूर दिले देवाने अजून काही जिल्ह्यापेक्षा निश्चित आमचं मार्केट शंभर दोनशे रुपयाने टाईट निघत आहे तिथे जर पस्तीसशे तर अडतीसशे विकले जातात तर आम्ही चार हजार एक्केचाळीसशे शेतकऱ्यांना भाव देत आहे आणि आमच्याकडे शेतकऱ्यांना इकडे तिकडे लांब लांब पाच पाच किलोमीटर दहा दहा किलोमीटर वाहने घेऊन जायची गरज नसते आमचं जे मार्केट आहे आमच्या सा परिसरामध्ये जे मार्केटचे प्रेम आहेत त्याच्यातच शेतकऱ्यांना वाहनं खाली करावं लागतात आम्ही शेतकऱ्यांना फार इथं समाधानी आहे शेतकरी फार खुश आहेत आमच्यावर त्याबद्दल शेतकऱ्यांचे फार आभारी आहेत आम्ही की आमच्यावर खूप प्रेम आहेत शेतकरी आपण ना हमाली कुठलाही कडनं कर, खर्च घेत नाही शेतकऱ्यांकडनं फक्त आणायचं काटा करायचा शंभर टक्के पेमेंट आम्ही त्यांना देतो मालाचा एक रुपया खर्च कपात करत नाही माझं नाव हिंमत शंभा मास्तुळे गाव चौगाव मी दरवेळेला या मार्केट मार्केटला कांदा आणतो मागच्या वेळेस तोच कांदा चार हजार रुपये भावाने गेला आणि आज तोच कांदा शंभर रुपये कमीने गेला एकोणच्याऐंशी रुपये गेला शेतकऱ्यांचं खूप नुकसान होते तरी आम्हाला कमीत कमी पाच हजाराच्या पुढे तरी भाव पाहिजे आपल्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे हो ते आपला निसर्ग साथ देत नाही देत नाही तुम्ही तरी साथ द्यायला पाहिजे सा, सण शेत शेतकऱ्यांवर एवढी आमची अपेक्षा आहे मजुरीच्या हिशोबाने खर्च परवड्याची मजुरी माग झाली आहे डिझेलचा भाव कुठे गेला त्या वाहनाचा वाहन आणलं म्हणजे त्याला भाडं जास्त लागतं त्या हिशोबाने आम्हाला कांद्याला तरी बाळश किंवा शेती मालाला भाव पाहिजे कमीत कमी, कमी पाच हजार रुपये तरी भाव पाहिजे मालाला कांद्याला दरम्यान खाजगी बाजार समित्यांमध्ये कांद्याला चांगला भाव मिळतो इतर बाजार समित्यांमध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे पर्यंत आहे मात्र धुळ्यातील या खाजगी बाजार समितीमध्ये पस्तीसशे ते चार हजार रुपये इतका भाव शेतकऱ्यांना मिळतोय यामुळे खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये समाधानाचं चित्र बघायला मिळतय रूपक बिरारी माझा महाराष्ट्र न्यूज धुळे